नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, काही गोष्टी अशा ज्या अजिबात करू नये असं गरुड पुराणात सांगण्यात आलं आहे. अशा पापांची काय शिक्षा मिळते, सर्वात मोठं पाप काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. गरुड पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत. यामध्ये भक्ती, ज्ञान, शांतता, सदाचार, निस्वार्थी कार्याच्या महिमाबरोबरच यज्ञ, दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा इत्यादी शुभ कर्मांमध्ये सर्वसामान्यांना प्रवृत्त करण्यासाठी अनेक लौकिक व इतर हेती फलांचे वर्णन केले आहे. याशिवाय आयुर्वेद, नीतिशास्त्र इत्यादी विषयांच्या वर्णनाबरोबरच मृत आत्म्याच्या शेवटच्या क्षणी करावयाच्या कृतीचे तपशीलवार वर्णन केलेलं आहे. आज आपण गरुड पुराणानुसार सर्वात मोठं पाप काय आहे आणि त्याची मृत्यूपश्चात काय शिक्षा मिळते हे पाहणार आहोत. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांचे पैसे लुबाडण्याची काय मिळते शिक्षा? गरुड पुराणानुसार जे इतरांचे पैसे लुटतात किंवा इतरांची संपत्ती हडप करतात त्या व्यक्तींना महापापी मानण्यात आलं आहे. असे मानले जाते की अशा लोकांच्या मृत्यूनंतर यमदूत त्यांना दोरीने बांधून नरकात घेऊन जातात आणि त्यांना एवढी मारहाण करतात की मार खाल्ल्यानंतर ते बेशुद्ध होतात आणि नंतर शुद्धीवर आल्यानंतर त्यांची हत्या केली जाते. ज्येष्ठांचा अनादर करणाऱ्यांना काय शिक्षा मिळते? गरुड पुराणानुसार जे मोठ्यांचा अनादर करतात ते कधीच सुखी राहत नाहीत. त्यांना त्यांच्या कृत्यांची शिक्षा मिळते. मृत्यूनंतरही त्यांना नरक यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराणात सांगितलं आहे की जे ज्येष्ठांचा अपमान करतात किंवा त्यांचा छळ करतात अशा पापी लोकांना नरकाच्या आगीत टाकले जाते आणि त्यांची त्वचा शरीरापासून वेगळी होईपर्यंत त्यांना या आगीत होरपळले जाते. स्वार्थासाठी निष्पाप जीवांची हत्या करणाऱ्यांना काय मिळते शिक्षा?
तर मित्रांनो, आपल्या स्वार्थासाठी निष्पाप जीवांची हत्या करणाऱ्या लोकांनाही नरक यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे निष्पाप जीवांना मारून आपली वासना तृप्त करतात त्यांना नरकात खूप कठोर शिक्षा दिली जाते. अशा पापी व्यक्तींना एका मोठ्या कढईत गरम तेलामध्ये तळले जाते. फक्त सुखासाठी एकत्र असणाऱ्या पती पत्नींना काय मिळते शिक्षा? गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे की जे पती पत्नी एकमेकांची गरज आहे तोपर्यंत एकमेकांसोबत राहतात आणि जोपर्यंत ते एकमेकांच्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकतील तोवरच एकत्र राहतात. अशा पती पत्नीला मृत्यूनंतर नरक भोगावा लागतो. गरुड पुराणानुसार अशा लोकांना नरकात गरम लोखंडी करून सळ्यांनी मारले जाते. यज्ञ करूनही मांस खाणाऱ्या लोकांना काय मिळते शिक्षा? तर गरुड पुराणात वर्णिलेल्या धर्मकर्माच्या संदर्भात असेही म्हटले आहे की जे लोक यज्ञ केल्यानंतर प्राण्यांचे मांस खातात अशा लोकांना नरकात आणून प्राण्यांमध्ये सोडले जाते. त्यानंतर ते भटके प्राणी त्या व्यक्तीला ओरबाडून खात असतात. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.